बाकीचे साधन बघा अवघड बी येत फल बी नाही. लय साधन अवघड येत ते, पण डोंगर कोरला आणि उंदीर निघाला, काहीच नाही त्याच्यात. साधन म्हणतो तर बापा बापा, म्हणून त्याचा निषेध केलाय महाराजांनी. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी वायाची उपाधी, दंभ उगत नसलेली उपाधी, दुसरी चिटकती एक उपाधी टाकून द्यायची तर दुसरीच उपाधी. जसं काही माणसं म्हणतात ना, अं, घरचं झालं थोडं आणि आहे धाड थोडं, त्याला रोज शेरभर पुन्हा काय हरभरी, दोन टाइम धुणं, त्याला पुसणं खराऱ्याने, आणि घरी याच्या गडी नाही ह्योच असणार ढोराकड. त्या ढोराची व्यवस्था करा का घोड्याची करा, बेजार झालं ते. घरचं झालं थोडं आणि वय झालं घोड. मांजर टाकायला गेली उठ घेऊन पडा दारात म्हातारी मांजर मेली चौकात. आणि मग ती उचलली तिनं लांब नेऊन टाकली पांढरी. सर्कस आलेली होत, म्हातारं झालं तर उठ, कवाड होतं उघड, ते गेलं आत आणि चौकातच मेलं. आता कसं टाकायचं त्याला? त्यांना घ्या तसंच अवघड साधनं करतात लोक. चला दोन धामाला, घर सोडणं म्हणजे मांजर टाकून देणं, आणि चार धामाला जाणं म्हणजे उठ उचलणं. बेजार होते बेचार. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. अरे नामस्मरणात जर तुझं चित्त नसेल, कुठं फिरला काय, कुठं गेला काय, काही फरक पडत नाही. जसा गेला तसाच आला, उरफाटा रोग घेऊन आला. तिकून रोग घेऊन आला. तिकून आल्यानंतर याला टायफॉइड झाला. आधी झाला फ्लू, बारीक ताप, मग झाला टायफॉइड, टायफॉइड दबला, मग झाला कावीळ, कावीळ नाही राही झाला नळगुद, नळगुद नाही राही झाला त्याला दबला तो तसा झाला लिंबुनिया, पाय इतकुले पोट एवढं मोठं, आणि मेलं ना ते. कुठं जाऊन धामाला गेलं आणि धामालाच गेलं. म्हणून घ्या ना, घ्या, लक्षात घ्या. सोपं सोडून अवघड करता तुम्ही. अरे घरी घरी ठाईच बैसवणी करा एक चित्त.
अरे परमार्थासाठी काही सायास करायची गरज नाही, न लगती सायास. जावे वनांतरा सुखाने येतो देव आणि सुखाने राहतो. एकदा आला की जातच नाही. संसारातला काही सुखाने आलं नाही, सुखाने राहिलं नाही, सुखाने जात नाही. हा देह तुमच्याकडे आला सुखाने आला का? हा देह तुमच्याकडे आला सुखाने का? सुखाने राहतो का आता? नाही. अनुभव नाही का तुम्हाला? किती त्रास द्यायला बरं दे तुम्हाला, बेचैन हे तुम्ही कशाला धरून? हा, जोपर्यंत तुमच्याकडे देह तोपर्यंत दुःखच आहे. कशामुळं? तुम्ही दुःखी नाही, देह देह बी दुःख नाही देत, त्याचं तादात्म्य दुःख देत असत. तुकाराम महाराजाला देह नव्हता का? पण आनंदित होते ते पूर्ण काळ भजना. किती भजन बघा, तुकाराम महाराजाचं भजन किती कोटीचं होतं, किती भजन करीत होता. अरे ज्या दगडावर बसत होते ते दगड भजन करीत होता महाराज. ज्या दगडावर शिळीवर बसत होते ना ते शिळ पांडुरंग हरी पांडुरंग हरी ध्वनी उमटत होता. कशातून? त्या शिळेतून. वृक्ष भजन करीत होते भोवतालचे, झाडातून पाना पानातून पांडुरंग हरी पांडुरंग असं वातावरण त्या होतं. वातावरण हे वास्तव आहे. पक्षी भजन करीत होते तिथले भंडाऱ्या माळावरचे पक्षी सुसोरी आळवीत वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुसोरे. तुम्ही काय राग गाता? असे राग गाते ती कोण? पक्षी. असे काय टाळ होते तुमचे चौदाशेचा आणि पंधराशेचा दगडाचे टाळ. दोन दगड त्याचे काय? कोण त्याचा नाद गीती गाता छंद बेधुंद होऊन भजन करीत होते महाराज. असो ऐसा कोठे आठवती
असो ऐसा कोठे आठवती हितविजयी भोगुनसा
देही तुम्हाला भजन करा म्हणावं लागत होत. महाराजाचं आपण मात्यात भजन होत होत, त्याला भजन करा म्हणायची सहज भजन होत महाराजाचं. एक वेळेस असा प्रसंग आला, बरेच दिवस जिजाबाई तीन माळ होते ते, कधी भंडाऱ्या माळावर, कधी तो दुसरा माळ, हा
गोरड्या.
असे तीन माळ, तीन माळातून एखाद्या माळावर जायचे महाराज. आणि अचूक जिजाबाई ज्या माळावर महाराज आहेत तिथे जायच्या. नेमकं महाराजाला प्रश्न पडला की जिजीला कसं कळतं मी ह्याच माळावर आहे? विचारलंच एक दिवस दमत मी गण महाराजा, जिजे मी तुला कसं कळतं ग मी ह्याच माळावर आहे म्हणून? तुम्ही म्हणे काय नाही, आपल्या गावातून एक वाट येते, पुन्हा तीन वाटा फुटाच्यात म्हणे तीन माळाकड, मग मी कान लावी ती वाटाला असा, ज्या वाटातून धुनी निघाला पांडुरंग हरी, आपले मालक ह्याच वाटाने गेले, म्हणजे महाराज वाटाने गेले तर भजन करीत होती वाट. आणि आपला सप्ताह झाला गुंडाळ, भजन झालं की गुंडाळे टाळ, झाली दुसरी चर्चा चालू. म्हणजे आपलं भजन किती खे, कसं भजन आहे आपलं, आपलं भजन म्हणून सोपं आहे, फक्त तुम्ही करीत नाही. न करी त्याचे गांढे पण नारायण सिद्ध उभा, नारायण सिद्ध उभा, नारायण सिद्ध उभा,
न करिता गाढेपण
नारायण
सिद्ध उभा, नारायण सिद्ध उभा, नारायण सिद्ध उभा.
म्हणून तुका म्हणे करुण जावी त्याचे पाय माझे जीवी. म्हणून ध्यानात द्या, स्वल्प वाटे सोपी वाटे सगळ्याला येण्यासारखं आहे. पुन्हा स्वातंत्र्य तुम्हाला ते मिळीन हे पारतंत्र्य, पण मिळाल्यानंतर काय करायचं हे स्वातंत्र्य तुम्हाला. काय करायचं, कीर्तनात येऊन बसायचं का घरी झोपायचं, हे काय स्वातंत्र्य हे. भजन करायचं का भोजन करायचं, हे काय स्वातंत्र्य हे. भोजन करू नये असं नाही, भोजन महत्वाचं का भजन महत्वाचं? आपण महत्व कशाला देतो? हा, खरंच खरंच इमानदारीने सांगा, आपलं महत्व कशाला आहे? सप्ताह चांगला का व्हावा म्हणतोच आपण, बाबा गुलाबजामुन जिलेबी बासुंदी त्याला म्हणाव सप्ताह. सबका आणि सप्ताह. नऊ वाजले चार गावात लोक कुठं जाऊन त्याला म्हणा का सप्ताह करा त्या लोकांनी. आणि रोज तुम्हाला भाकरीच वाढ्या, दुपारा बेसन भाकर, संध्याकाळी बी काय जात तिथे, अरे कवा खावा तर काय, भाकरीच मेलो आम्ही, मी तर पळूनच आलो. म्हणजे आपण महत्व खाण्यापिण्याला देतो. अरे खाणं पिणं सहज असा अदृष्टाने मिळत असतं, भजन प्रयत्न करावा लागत असते. प्रयत्ने लाभते ज्ञान, पुढे तन्मयता घडी. प्रयत्न लागते भजनाला. तुम्ही जितकं भजन करताल तितकं समाधानी व्हाल. तुम्हाला सुख पाहिजे ना तर भक्ती वाढा, भक्ती वाढण्याकरता भजन वाढा. म्हणून ध्यानात घ्या, संसारात किती जरी वाढीला तर सुख वाढत नसतं. संसार वाढिल्याने सुख वाढत का दुःख वाढत असत? हा, दुःख वाढत असत. माणसाला वाटत असत हा दहा लाख जमा झाल्यावर, वीस लाख जमा झाल्यावर जमा असलं. अरे दहा दहा हजार कोटी रुपये त्या लोकांकडे. ज्याला चालेत का सुखी व्हाले. महाराज लोक पण कुठे चालले? हा, त्याचे असणारे आश्रम मस्त मस्त मरण माणूस इतके आश्रम त्याचे, पण चाललेत कुठं? ज्याला संसार वाढून सुख होत नसतं तर सुख होत असतं देवाच्या भजनाने. आणि देवाचं भजन इतकं सोपं आहे, सहज तुम्हाला सगळे साधन दिले भजन करण्याकरता. दिले इंद्रिय हात पाय
हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान,
डोळे मुख बोलाया
डोळे मुख बोलाया वचन,
जेणे तू जोडसी नारायण,
जेणे तू जोडसी नारायण.
नासे जीव भवरोग, ध्यानात घ्या, सगळं दिलंय तुम्हाला. हात पाय डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू हे सामुग्री घेऊन, हे साधन घेऊन देव जोडावा, देव आपला करावा, आपलासा करावा देव. म्हणून सोपं साधन महाराजांनी सांगितलं, साध्य बी आहे साधन बी आहे, कशाचाच अभाव नाही. बघा बाकीकड साध्य आहे पण साधनाचा अभाव आहे. साध्य आहे, साध्य आधी आहे, आता आहे, नंतर बी आहे. देव आता बी आहे, पुढे बी आहे, पण देव करून घेण्याचं साधन आताच आहे, पुन्हा नाही. मागुता येईल फेरा हे तो न घडे या, हा मागुता हा देह पावसी हे तो न घडे रे सायासी, कार्य अंध होसी जाणून या. कोण आंधळे झाले तुम्ही? म्हणून गेला गेला नरदेह मग कैचा भगवंत. एकदा देह गेल्यानंतर मग भजन आहे का? नाही. भजन फक्त याच देहात करता येतं. हेच देही हेच डोळा, भोगू मुक्तीचा सोहळा. म्हणून नाम नामात इतकी शक्ती आहे, लक्षात घ्या. किती नाम पवित्र आहे, किती मंगल आहे. कारण की ज्याचं नाव आहे तो मंगल आहे. सकल मंगल निधी श्री विठ्ठलाचे नामादी. नाम अगोदर आहे, नाम कधीच नष्ट होत नाही, सगळं अटल, पण देव नष्ट होत नाही, म्हणून त्याचं नाव नष्ट होत नाही. बघा ना तुम्ही चरित्र अनेक अवताराचे, देव नाव आधी आलं आणि मग देवाने अवतार घेतला. नाव पुढं आलं आणि मग त्यांनी काय घेतला? अवतार. रामाचं नाव पुढं आलं आणि मग अवतार घेतला. कृष्णाचं नाव पुढं आलं आणि मग अवतार घेतला. तसं तुमचं आहे का? नाही. तुम्ही आले मग नाव ठेवलं. तुम्ही आले दे घेऊन आणि मग काय ठेवलेलं आहे? नाव ठेवलेलं आहे तुमचं. बारा दिवसाला म्हणा की पाडव्याच्या दिवशी सोळा काया बोळा काया जमा झाल्या आणि त्यांनी काय ठेवलं? नाव ठेवलं. घोगऱ्या वाटून उपजलिया बालकासी, नाव नाही तये पाशी ठेविल्या नावेशी हो दे तुठी. हा, मग त्याला रोज ऐकू ऐकू रोज त्याने बाई आईनं म्हटले, बाप म्हटला, गावातले म्हटले, म्हणून त्याच्या इतकं परिचयाचं झालं की तो मीच असणारा हा नावाचा आहे, ह्या गावाचा आहे, या जातीचा आहे, या वर्णाचा आहे, अमुक आहे, असं त्याला बाहेरून ज्ञान आलेलं आहे. ते अगोदर त्याच्याकडे काहीच नव्हतं. तो नव्हता काही, त्याच्याकडे काहीच नव्हतं, होता तो, पण त्याच्याकडे हे कत्तही ऍड्रेस, जेवढा त्याच्याकडे ऍड्रेस आलेला आहे तो बाहेरून, तो सगळा चुकीचा आहे, चुकीची माहिती आहे. आणि ती चुकीचीच माहिती खरी समजली त्याने, खरं समजलं. इतकं त्याच्यावर बसला की त्याच्या उठायला किती महाराजांनी सांगितलं, महाराजांनी तिथून तुम्ही काय उठत नाही. काही तर माणसं म्हणते माय माराव पण नावाचा जगाव, नावासाठी जगाव माणसाने. कशासाठी? हा, नावासाठी. अरे तो नावच खोटे आहे तर काय जगू तू त्याच्यासाठी? तुझी जातच खोटी आहे तर काय त्या जातीचा अभिमान धरतो? जात वीत गोत कुळ शीळ मात ह्या सगळ्या गोष्टीवर मात करतो आणि देवाचं भजन कर, त्वरित कर. पुन्हा देह कधी जाईल काही सांगता येत नाही. क्षणभंगूर नाही भरवसा, अरे सावध तोडा माया आशा, पुढे हुशार थोर आहे वळसा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे वळसा, राम राम स्मरा.
नाही गळा पडेल हुशार.
आधी देव राम आणि त्या रामाचं स्मरण अगोदर करा. आधी घे रे रामणा मग सामा बांधी. उत्तम व्यवहारात कसं आहे आपल्या, अगोदर नवरदेव पाहतो आणि मग सामा गोमा जामा करतो आपण. अगोदर काय करतो आपण?
नवरदेव पाहतो, फिक्स करतो. सुपारी फुटली तर मग तिकडून आचार्याला सुपारी, मंडपावाल्याला सुपारी, बाजावाल्याला सुपारी, डीजेवाल्याला सुपारी, पत्रिका छापणं, मुळवाट्या वाटणं. पण त्या येटगाळ्यांनी तसं नाही केलं. त्यांनी आधीच हे सगळं करून ठेवलं. आचार्याला सुपारी दिली, मंडपावाला लावला, डीजेवाला लावला, म्हणजे नवरदेव पाहता येईल ना. पत्रिका छापल्या, मुळवाट्या पाचशे वाटल्या, म्हणजे नवरदेव पाहता येईल ना. हे पाह किती येटगळ येते. हा, आधी नवरदेव पहा का आधी सामा गोमा करा? हा, करो काय बरं व्यवहारात? सामा गोमा नसला तरी गरज नाही, मंदिरात लग्न लावता येतं. असं थोडंच आहे की मंदिरात लग्न लावल्यावर त्याचं जमत नाही म्हणून त्याला काहीच होत नाही, असं थोडंच नियम आहे. अरे लॉकडाऊन मध्ये काय रानात लग्न लागले, लेकरं खेळायला येतात आता द्यायचे. मोठा मांडव लावल्यावर लेकरं बाळ होतात, त्याचा सुखार संसार सुखाचा होतात, असं काही नाही त्याचा नियम. अरे एवढ्या श्रीराम प्रभूच्या वडिलाचं लग्न कुठं बेटावर लागलं समुद्राच्या, कोणी नव्हतं, नारदच होते एक ते मंगल म्हणायला बी नाक्षीदा टाकायला बी, एवढा राजा. आणि त्या कौशल्याबाई आणि दशरथ राजा, आणि लग्न लावायला कोण? हा, ते कुठे हजरच असते ते. ते लग्न लावायला मंगलाष्टका म्हणायला, वाजायला नाही, काय नाही काय नाही, चार लेकरं झाली. आणि ते बी असे पुन्हा एका चढ एक ध्यानात घ्या. म्हणून संसार अरे होत असतो तो, त्याला काय करायचं, त्याच्यात काय वेळ घालायचा, त्याच्यात काय इतकी बुद्धी घालवायची, त्याला काय इतकं सायास करायचा. अरे सहज होत ते, झालेलाच आहे तो, दळायला दळायले. आमच्या गावात एक म्हातारी आहे, एकटीच आहे, इतके गाणे पाठ आहे तिच्या, पहिले पहिली वर जुनी, आता दळायचं काम नाही. मग ती दळायची साऱ्या रात लागत तर किती आठवा बरं तिला, मग ते दळलेलंच पुन्हा टाकायची, गाणे म्हणायची तिला झोप नाही यायची, मग दळलेलंच पुन्हा दळायची ती. तसं तुम्ही काय करायचे? हा, काय करायले काय तुम्ही? दळ्याला दळायले ना पुन्हा पुन्हा, जे करीत आले तेच करायले इथं बी. पहिले बी लेकरं बाळ चिले पिले खाणं पिणं, आणि इथं बी काय तेच, आणि पुढे बी काय करणार? त्याच्यासाठी कीर्तन असतं का? त्याच्यासाठी सप्ताह असतो का? त्याच्यासाठी भजन करायचं? अरे भजन कीर्तन कशासाठी करायचं, काय करायचं याच्यात कळून घ्यायचं मी कोण आहे, जन्म मरण कशाला म्हणा. राजा परीक्षितीने भागवत ऐकलं, कशासाठी ऐकलं?
मरण निवृत्तीसाठी, मोक्षासाठी. शुकाचार्याने कशासाठी सांगितलं आणि काय केलं? सात दिवस बसून, सात दिवस कीर्तनात काय कळून घ्यायचं आपल्याला? काय कळालं नाही तुम्हाला? फक्त देव कळाला नाही म्हणून तुमचं दुःख नाही. तुम्ही असे सुकलेले म्हणून तुम्ही मरणाला भ्याले, म्हणून तुम्ही असणारे असमाधानी आहेत, बेचैन आहेत, अस्थिर आहेत, चंचल आहेत, फक्त देव न कळाल्यामुळं. काय कळाला नाही तुम्हाला? हा, फक्त देव कळाला नाही. बरं, देव कळाला नाही का तुम्हाला कळणार नाही? बघा, देव कळाला नाही का कळणार नाही? माझे प्रश्न आहे तुम्हाला. बघा, तुम्ही म्हणता हे कसं बोलायले, आता तुम्हाला हे कळूनच घ्यावं लागेल ना. तुम्ही आलेच कशासाठी? देव कळून घेण्यासाठी. येण्याचं प्रयोजनच काय? देव कळाला नाही का कळत नाही? अरे तुम्हाला कळत नाही तर मग कळल कोणाला? तुम्हाला जर कळत नाही तर मग कळल कोणाला देव? देव कळण्याचे सगळे साधन आहे तुमच्याकडे. जसं एखाद्या बाईला सगळं दिलं नवऱ्याने आणून, पीठ आणून दिलं, किराणा आणून दिला, चूल पेटून दिली, पुन्हा पाणी आणून दिलं, आणि ती बसली ना रुसून बाजूला, चट आणून दिलं, स्वतः काऊन करेन म्हणजे मग खुशी करीन नाही तर नाही, बटके खाईन का कसं? होय, काय खाईन? बटके खाईन ना, बदा बदा बदा. हा, तुला काय नाही ते मला सांग, मी तुला आणून देतो. आणि तू उगाच म्हणशील मी नाही करणार आणि मी बसन इथं बाजूला रुसून, तर मग तुला बटके खाल्ल्याशिवाय. तसं तुम्ही इथं सगळं मिळून जर करीत नसताल तर मग बटकेच खाची काय येईल. मारिती धोडीती धोडीती.
महाराज म्हणतात लक्षात घ्या, नाही माशी करुणा बाहेर काता काढता पुढे प्राणा वढाळ सापडे धना. तुका म्हणे ताई हे मागण्या काही लागा चालत नाही, वशिला चालत नाही, इथलं ते तर काही चालत नाही. इथं तुम्हाला पोलिसांनी धरून दिलं तर तुम्ही त्याला पन्नास हजार रुपये देऊन सोडून घेता, पण तिथं काहीच लागा.
कोण सोडविल तेथे तुझला, कोण सोडविल तेथे तुझला,
कोण सोडविणार आहे तिथं? अरे कोणी नाही सोडित नाही तिथं. पुत्र कळत रहे तो मायावंत, शेवटीचा अंत नाही कोणी बांधून या देती, माची हद्दी भूषण ते घेते. लक्षात घ्या जरा, सावध व्हा आणि भजनाला लागा. आता लोक जाऊ द्या, गेलं गेलं ते गेलं ते गेलं, गंगात वाहलं गेले ते पाहू नका, माग झालं ते पाहू नका, किती असे बाटल्या वाटल्या आणि किती पाखाड फेकून दिले ते पाहूच नका तुम्ही त्याच्याकडे. ते आम्ही काय ते माग पाहूच नका. आता इथून पुढे सावध व्हा. कळालं तुम्हाला? आता ते करणं घालणीचं आहे, ते करणं चुकीचं आहे, तो मार्ग अधोगतीचा आहे, तो मार्ग दुःखाचा आहे. अरे या या मार्गात, तो मार्ग सुखाचा आहे. भजन करा, इतकं भजन पवित्र आहे, मंगल आहे. अरे चोर भजन करायला तर लोक पैसे द्यायले, कळत का तुम्हाला? चोट्टे भजन करायले तो लोक द्यायला काय द्यायले? पैसे द्यायले. आणि तुम्ही खरं जर भजन केलं तर काय कमी पडेल तुम्हाला? मी हे धुळं सांगितलं द्यायला. नवीनच लग्न झालं मुलाचं, चांगल्या घरचा मुलगा आणि मुलगी श्रीमंत घरची, पण दोघायचं काय बिनसलं का संपट होती जरा ती. रातच्या तिनं फुकूनच घेतलं, मेली ती. मग रातच्या हे दोघंच घरात, आई वडील दुसरीकडं दुसऱ्या खोलीमध्ये, हे रातच्याच उठलं, नीट निघाला आळंदीला. वारी चालू होती आळंदी ते पंढरपूर. शिरलं ना दिंडीत, दिंडीत कोणी जमतंय.
सगळ्याला प्रवेश आहे दिंडीत. दिंडीत जायचं, चालायचं, जेवायची तर व्यवस्था आहे तिथे. माऊली इकडं कोणी का असं तिथं कोण गळ्यात माळ असो नसो तो भजन करू अगर नका, माऊली बसा जेवायला, माऊली बसा जेवायला. कोण हला बी कोण आहे तिथं? माऊलीच. चहा देणारा माऊलीच, घेणारा माऊलीच, कपडे चालणारा माऊली. तिथं माऊली शिवाय दुसरं काहीच नाही वाणीतून. कोणी त्याला माऊली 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 जेवा माऊली बसा. ते उठायचं एकटंच जाऊन बसायचं एखाद्या झाडाखाली, चुप, बोलणं नाही, काय नाही काय नाही. ते त्याच्या चिंतात होतं ना, काय होतं कसं होतं काय होतं काय होतं. आणि मग बाया म्हणजे बायाच असतात त्या. एक दोघीनं पाहिलं, माय महात्मा आहे, कालपासून पाहिले कोणाला बोलत नाही, डुकून कोणाकडे डोळा पण उचलून पाहत नाही. गेले ना दोन चार जणी दर्शन घेतलं, हे आपल्या गुंगीतनं हे कशाकडे पाहतो, माय कधी बोलत नाही, पाहत नाही. मग दोन तीन दिवस झालं ते आता त्या बायात म्हणल्यावर काय ते ते मोबाईल येतो, त्याचं टावर कवा बंदच पडत नाही, फुल रेंज असते. हो त्या चौघी जणीनं सगळ्या बायाला तर सांगितलं त्या जत्रातल्या काय द्या त्या पाच सहा लाख तुला म्हणून सांगते महात्मा आहे महात्मा आहे चल दर्शनाला. अहो दोन तीन दिवसात इतकी गर्दी झाली की पोलिसायला यावं लागलं तिथं गर्दी हटवायला. म्हणजे नसल्यालाच बला आली ना मायावर, ज्याचं भेव तेच पुढं आलं. मग त्या बाया कोणी पैसे टाकीत त्याला, ते पैसे घेत का ते पाचर मोठी ती तसा ढीक पडायचा ते उठून जायचं, माय महात्मा आहे, हात लावित हात हात लावित नाही पैशाला. काय ते दोन चार रोजात तर सगळे लोक त्याच्या दर्शनाला. आता ते जे गेलं पळून तर पुन्हा आलं नाही गावात. त्याला वाटलं इतक्या धाका धाकाने जर मी नुसता डोळे लागून बसलो तर इतका समाज माया, खरंच मी महात्मा झालो तर काय नाही होणार. खरंच तुम्ही देवाचं भजन केलं अंतकरणातून तर काय नाही होणार. काही नाही केले एका चिंतित
एका चिंतिता विठ्ठले, एका चिंतिता विठ्ठले,
विठ्ठले.